कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पनवेल रेल्वे स्थानकावरती आज सकाळी नार्कोटिक्स नियंत्रण विभागाने मोठी कारवाई करत तब्बल 3.5 किलो ड्रग्ज जप्त केलाय. या ड्रग्जची अंदाजे बाजार किंमत 35 कोटी रुपयांपेक्षा अधिकची असल्याची माहिती समोर आली आहे. ही कारवाई गोपनीय माहितीनंतर करण्यात आली असून मंगला एक्सप्रेस या गाडीतून प्रवास करणाऱ्या एका प्रवाशाकडून हे ड्रग्ज हस्तगत करण्यात आले आहे. सध्या जप्त करण्यात आलेल्या ड्रग्जचा ताबा रेल्वे सुरक्षा दलाकडे देण्यात आला आहे. सदर ड्रग्ज कुठून आणली गेली, यामागे कोणती टोळी किंवा नेटवर्क आहे का याचा तपास NCB आणि RPF संयुक्तरित्या करत आहे. अद्याप आरोपीची ओळख वा अटक या संदर्भात अधिकृत माहिती देण्यात आलेली नसली तरी लवकरच एक मोठे ड्रग्ज नेटवर्क उघड होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या कारणामुळे मुंबई पनवेल मार्गावरील ड्रग्ज पुरवठा साखळीवर मोठा आघात झाला असून स्थानिक प्रशासनही सतर्क झाले आहे.
आपल्याकडे मंगला एक्सप्रेसनं दिल्ली फरीदाबादपासून पनवेलपर्यंत असं तिकीट असणारी एक नायजेरियन महिला तपास करत होती आणि ह्याच्यामध्ये NCB बँगलोरची जी टीम आहे, सदरची टीम त्यांच्याकडे ऑलरेडी एक गुन्हा रजिस्टर आहे. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये त्यांना जे काही टीप मिळाली होती त्याच्या अनुषंगाने ते या महिलेचा पाठलाग करत होते. इथं आल्यानंतर त्यांनी त्या महिलेला ताब्यात घेतलेलं आहे NCB बँगलोरनं आणि तिच्याकडून काही ड्रग्ज त्यांनी जप्त केलेले आहेत आणि त्या अनुषंगाने आता त्याची संपूर्ण कारवाई ते आपल्या RPFच्या इथे पोलीस स्टेशनमध्ये थांबून करतायत आणि याच्यानंतर माननीय कोर्ट जे आहे त्यांच्याकडे जाऊन ते या संदर्भामध्ये महिलेच्या कस्टडी संदर्भामध्ये आदेश घेतील आणि त्यांची कारवाई ते इथून पुढे कंटिन्यू करतील. नायजेरियन महिला आहे इतपत आपल्याला कळून आलेलं आहे. बाकी त्याचं पासपोर्ट व्हिसा संदर्भात आणखी डिटेल्स ते NCB त्याच्याबाबत तपास करेल.